बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
डी. वाय. पाटील अभियांत्रिकीच्या 560 विद्यार्थ्यांना विविध कंपन्यांमध्ये मिळाली नोकरीची संधी. कसबा बावडा येथील डी. वाय. पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयातील 560हून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय कंपन्यांमध्ये उत्तम नोकरीची संधी महाविद्यालयाने मिळवून दिली आहे. यामध्ये 27 लाखांचे सर्वोच्च सॅलरी पॅकेज मिळाले असून सरासरी 4.5 लाखाचे पॅकेज विद्यार्थ्यांना मिळाले आहे. विद्यार्थ्यांची जस्पे, Cisco, Hexaware, Indovance, Infosys, Tech Mahindra, Tecnimont, Toyo Engineering, Wipro Pari, Control S, EYGDS, Force Motors, Vision Waves यासह विविध नामांकित कंपन्यांमध्ये निवड झाली आहे. यावेळी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी. पाटील व माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या निवडीकरता विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी. पाटील, उपाध्यक्ष आमदार सतेज डी. पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील आणि कार्यकारी संचालक डॉक्टर ए. के. गुप्ता, प्राचार्य doctor Santosh Chede, registrar doctor L. V. Malde, प्राध्यापक रवींद्र बेन्नी यांचे प्रोत्साहन व सहकार्य लाभले. यावेळी अधिष्ठाता प्राध्यापक Sudarshan Sutar, training and placement officer प्राध्यापक मकरंद कायंगडे यांच्यासह निवड झालेले विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.